आषाढी एकादशीनिमित्त तोफखाना भागातील ठाकूर गल्ली विठ्ठल मंदिरात महाआरती महापूजेचा कार्यक्रम झाला. या मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नगर शहरातील तोफखाना भागातील ठाकूर गल्लीतील पुरातन विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. मंदिरात सकाळपासूनच भजन कीर्तनाचे कार्यक्रम झाले. दुपारी महापूजा आणि महाआरती संपन्न झाली. यावेळी सखाराम महिपती ठाकूर महाराज, ट्रस्टचे अध्यक्ष संतोष ठाकूर, डॉक्टर राजा ठाकूर, आनंद ठाकूर, सुहास ठाकूर आदी उपस्थित होते.
संतोष दिलीप ठाकूर, हबप सखाराम महिपती विठ्ठल मंदिर ट्रस्टचा अध्यक्ष. तसेच दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशी निमित्त मोठ्या संख्येने भाविक भक्त येत आहेत दर्शनास. आज सकाळपासून दर्शनास चांगली रीघ लागली आहे. तरी आज रोजी सकाळी 8 वाजता अभिषेक, तसेच 10 ते 12 कुलकर्णी गुरु यांचे प्रवचन झाले. तसेच 12:30 वाजता महाआरती झाली आणि प्रसादाला सुरुवात करण्यात आलेली आहे. हा सोहळा दिवसभर चालू राहणार आहे. प्रसाद दिवसभर वाटप चालू राहतं. तसेच मंडळाचे इतरही कामच असतात. गरजू विद्यार्थ्यांना मदत करणे असे चांगले उपक्रम मंडळ राबवत आहे आणि पुढेही राबवत राहील. तरी सर्व भक्तांना विनंती आहे की त्यांनी मंदिरात दर्शनाचा लाभ घ्यावा.
ठाकूर कुटुंबाकडे व्यवस्थापन असलेल्या या मंदिरात भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. आषाढीनिमित्त मंदिरात तसेच परिसरात आकर्षक सजावट करण्यात आली होती. मंदिरात दिवसभर भाविकांचा ओघ कायम होता. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.